नमस्कार मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज ड्रायफ्रूट्स बासुंदी बनवणार आहोत. त्यासाठी मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. फुल क्रीम म्हैशीचं दूध मी घेतलेलं आहे, अर्धा लिटर एवढे होईल एवढे. तर मी ते दूध गरम करत आहे, तर साय त्यामध्ये मिक्स करत आहे गरम करत करतच, तुम्ही पाहू शकता. तर आपलं दूध गरम झालेलं आहे. आता एका कढईमध्ये आपण एक अर्धी वाटी खवा घेणार आहोत. खवा आपण व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत व्यवस्थित. अर्धी वाटी खवा घेतलेला आहे मी, तर तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. पाहू शकता कशा प्रकारे भाजत आहे. तर यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. काजू, बदाम, चारोळे ते पण ह्याबरोबर व्यवस्थित भाजले जातील जेणेकरून. त्यासाठी ह्यामध्ये आपण एक अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घालणार आहोत, काजू, बदाम आणि चारोळे. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ते प्लीज करून घ्या. बेल आयकॉनला क्लिकही करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर आपण व्यवस्थित ड्रायफ्रूट्स खव्यासोबत भाजून घेत आहोत, तुम्ही पाहू शकता. तर एकीकडे दूध उकळलेलं आहे व्यवस्थित, ते व्यवस्थित असं ढवळत राहायचं जेणेकरून साय त्याची त्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. खवाही आपला भाजत आहे, खरपूस रंगावर खवा भाजायचा जेणेकरून त्यात मिक्स व्यवस्थित होईल आणि दूध फाटणार नाही. यासाठी खवा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. माझा खवा भाजून झालेला आहे, पाहू शकता त्याचा कलरही थोडाफार चेंज झालेला आहे. तर हा खवा आपण थोडा थोडा करून दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. दूध माझं गरम झालेलं आहे, थोडंफार आटलेलं पण आहे, जास्त आटवण्याची काही गरज नाही आहे. तर आपण फिक्की बासुंदी बनवणार आहोत, त्यासाठी एवढा खवा पुरेसा आहे. मी एक चमचाभर खवा घातलेला आहे, तो दुधामध्ये आपण व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. ड्रायफ्रूट फिक्की बासुंदी, त्यात साखरेचं प्रमाण नंतर घालायचं आहे, आपण थोडंच घालायचं. तर खवा थोडा थोडा करून मिक्स करून घ्यायचा. ही खूप छान बासुंदी होते, दाणेदार होते, दाटसरपणा येतो ह्याला व्यवस्थित. आणि थोडा एक चमचाभर खवा मी ह्यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असं हलवत राहायची बासुंदी.
ढवळत राहायची. पाहू शकता बासुंदीचा कलरही थोडाफार चेंज झालेला आहे. मी यामध्ये कॅरमल किंवा काय बाकीचा काही उपयोग करणार नाही. साधी सोपी आपली ड्रायफ्रूट्स बासुंदी डेअरीमध्ये मिळते त्याप्रमाणे त्या प्रकारची बासुंदी मी बनवणार आहे. तर थोडाफार दाटसरपणा आलेला आहे, खव्याचा कलर यामध्ये उतरत आहे थोडाफार, पाहू शकता. अशी व्यवस्थित अशी ढवळत राहायची. ड्रायफ्रूट्स पण खूप छान दिसत आहेत बासुंदीमध्ये, तुम्ही पाहू शकता. तर ह्यामध्ये आपण जायफळची पूड घालणार आहोत. जायफळचा वास बासुंदीमध्ये खूप छान लागतो, मला आवडतो. त्यामुळे मी ह्यामध्ये जायफळ थोडंफार किसून घेतलेलं आहे, ते मी ह्यामध्ये घातलेलं आहे. ते मी मिक्स वेल करून घेते. तर ह्यामध्ये आपण आता एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि एक 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आणि ते व्यवस्थित पेस्ट तयार करून घ्यायची, जेणेकरून बासुंदीचा स्ट्रक्चर छान होईल. ह्यासाठी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आपण बासुंदीमध्ये घालणार आहोत. तर ही बासुंदीची पेस्ट आता मी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आता बासुंदीमध्ये घालत आहे. ती व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ह्या पेस्टमुळे कॉर्नफ्लॉवरच्या बासुंदीला एक दाटसरपणा येतो, छान स्ट्रक्चर येतं आणि एकदम डेअरीची जशी बासुंदी डेअरीमध्ये मिळते ना तशा पद्धतीची बासुंदी आपली ही होते तयार. पाहू शकता थोडंफार दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. माझी बासुंदी व्यवस्थित असं ते आपण जे काय कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घातलेली आहे ती 2 मिनटं आपण बासुंदीमध्ये शिजवू द्यायची. पाहू शकता व्यवस्थित अशी ढवळून घेतलेली आहे मी बासुंदी. 2 मिनटं शिजलेलं आहे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट दुधामध्ये व्यवस्थित. आता आपण थोड्या वेळानं बासुंदीला छान उकळी येत आहे. तर गॅस बंद केलेला आहे मी, त्याची थोडीफार वाफ जाऊ द्यायची, कारण ह्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. आता गॅस चालू असताना उकळत्या बासुंदीमध्ये जर साखर घातली तर बासुंदी फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे एक वाफ जाऊन द्यायची आणि मगच आपण साखर घालायची. गॅस चालू असताना साखर घालायची नाही. आता मी साखर पूर्णपणे व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेते, जेणे विरघळून घेते.
साखर गरम गरम कोणत्याही दुधाच्या पदार्थामध्ये जर साखर घातली किंवा गूळ घातला तर तो पदार्थ फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे मी कधीही गॅस बंद करूनच साखर किंवा गूळ घालते. तुम्हीही ही क्रिया करून पहा. तर साखर माझी पूर्णपणे बासुंदीमध्ये विरघळलेली आहे. बासुंदीला दाटसरपणा आलेला आहे. तुम्ही पाहू शकता बासुंदी माझी दाटसर आणि ड्रायफ्रूट्स बासुंदी माझी तयार झालेली आहे. धन्यवाद मंडळी माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.